क्रिकेट. आयसीसी चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत दुबई इथे आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर झालेल्या सामन्यात भारतानं पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा ६ गडी राखून पराभव केला. पाकिस्ताननं भारतासमोर विजयासाठी २४२ धावांचं आव्हान ठेवलं होतं. तर भारतानं विराट कोहलीच्या नाबाद शतकी तर श्रेयस अय्यरच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर ४२ षटकात ४ गड्यांच्या मोबदल्यात २४४ धावा केल्या. श्रेयस अय्यरनं ५६, शुभमन गिलने ४६ तर रोहित शर्मानं २० धावा केल्या. पाकिस्तानच्या शाहीन अफ्रिदीनं भारताचे २ गडी बाद केले. तत्पूर्वी प्रथम फलंदाजी करत पाकिस्तानच्या सौद शकील याच्या सर्वाधिक ६२, मोहम्मद रिझवानच्या ४६ तर खुशदिल शाहच्या ३८ धावांच्या जोरावर पाकिस्तानने ४९ षटकं आणि २ चेंडूत सर्व गड्यांच्या मोबदल्यात २४१ धावा केल्या. भारताच्या कुलदीप यादवनं सर्वाधिक ३, हार्दिक पांड्यानं २ तर हर्षित राणा आणि अक्षर पटेल आणि रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी १ गडी टिपला. दरम्यान विराट कोहली याने एकदिवसीय क्रिकेट सामन्यात 14,000 धावा पूर्ण केल्या आहेत.